Yeola शहरासह परिसरात वादळी पावसाने थैमान घातल्याने तालुक्यातील नगरसूलच्या फरताळीवाडी बोरसे वस्ती येथील विठ्ठल जयराम बोरसे यांच्या घराचे पत्रे उडाल्याने संसार संपूर्णपणे उघड्यावर पडला. मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसामुळे संपूर्ण संसार भिजला गेला आहे. तसेच शहरातील अमिनानगर भागामध्ये देखील घरावरील पत्रे उडाल्याने संपूर्णपणे संसार भिजला गेला असल्याने भरपाईची मागणी आता नागरिक करताना दिसत आहे. एकंदरीत बघितलं तर बुधवारी झालेल्या वादळी पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
मेरा नाम मोहम्मद साबिर नसला है. ये अमीनिया नगर के में हवा पानी की वजह से बाजू के मेरे घर के पत्थर के बाजू घर पे चले गए. मुझे सरकार की कुछ मदद मिलना चाहिए.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.